महिन्यात 2 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होतील असा अंदाज आहे. अंदाज यासाठी आहे की सरकारला निवडणूक घ्यायचं धाडस नाहीये. महाराष्ट्रामध्ये आज निवडणुका घेतल्या तर भारतीय जनता पक्ष 50 आमदाराच्या वर जाणार नाही असं मी नाही, सगळे जाणकार निरीक्षक सांगतात. आणि त्यामुळं <coughs> निवडणुका कधी घ्यायच्या यासाठी सरकारमध्ये मतमतांतर आहे. <coughs> सरकारमध्येच निर्णय होत नाही की कधी निवडणुका घ्याव्या. कायद्याने निवडणुका 26 नोव्हेंबरच्या आत घ्याव्याच लागतील, पण आपलं काही खरं नाही. लाडक्या बहिणी देखील मदतीला येईना झाल्यात हे लक्षात आल्यामुळं प्रशासक आणूया का, अजून 2-4 महिने काढूया का, असं एक षडयंत्र सतीशांना काही लोक करतायत, सगळेच करत नाही. पण ज्यांना आपलं पाणी किती खोल आहे कळलेलं आहे त्यांच्या मनात हा दुसरा विचार देखील यायला लागलाय. आणि म्हणून मी म्हटलं की असा अंदाज आहे की 2 महिन्यात निवडणुका होतील.